मी विनंती करतो की आपलं मनोगत, आपलं हितगुज आपल्यासमोर या ठिकाणी सादर करावं. धन्यवाद.
मी आज काही जास्त बोलत नाही, कारण बराच डोस झाला, जवळजवळ साडेदहा ते आता पाऊण वाजत आला. मी फक्त तुमचे आभार मानतो आणि एक खुलासा करतो. या कार्यक्रमासाठी ज्या स्टार प्रचारक म्हणून आल्या होत्या, ज्या आपल्यातनं नुकत्याच भाषण करून निघून गेल्या, त्या खासदार सुप्रियाताई सुळे, या ठिकाणी उपस्थित असले डॉक्टर डी एल कराड, राजू देसले, माझे सहकारी जयंत भाऊ दिंडे, दुसरे सहकारी शिवाजीराव ढवळे, डॉक्टर गायकवाड, नितीन आहेर, आपलं हा नितीन आहेर, गोकुळ भाऊ, त्याचप्रमाणे दत्तू दादा आणि मंचकावर बसलेले सर्व सन्माननीय. बरीच या ठिकाणी भाषणं झाली, चांगली विचाराची शिदोरी या तुम्हाला ऐकायला मिळाली आणि ज्या पद्धतीनं तुम्ही सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत होता त्या अर्थानं तेवीस तारखेचा गुलाल कुणावर पडणार हे आधीच तुम्ही ठरवून ठेवलं आहे. मागच्या एक दोन चार दिवसापूर्वी दोन चार दिवसापूर्वी देवळ्याला काहीतरी सभा झाली. त्या ठिकाणी माझ्या दोन सहकाऱ्यांवर आरोप केला, एक नितीन दादा आणि दुसरे डॉक्टर साहेब, की हे शरीराने तिकडे परंतु मनाने इकडे. का रे बाबा, तुला कसं काय समजलं? तू तर शरीराने तिकडे गेला, मनाने तिकडे गेला आणि मलिदा घेऊन तिकडे गेला. यांनी तर मलिद्याला हात लावलेला नाही, हे तर यांचं डिझेल खर्च करून यांची स्वतःची गाडी घेऊन माझ्या प्रचारामध्ये फिरताय आणि माझ्यासाठी प्रत्येकाला हात जोडताय. असं कसं काय तू बोलतोस? कृपा करून असं बोलू नको, नाही तर मग मला देखील तुला ढोपराचं सोलावं लागेल, एवढं गोष्ट लक्षात ठेव. मग माझं जर तोंड सुटलं ना तर मग याद राख, ही गोष्ट लक्षात ठेवा. या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं निवडणुका चालू आहे त्या निवडणुका देखील मोठ्या गमतीच्या चालू आहे. एक फार चांगलं उदाहरण मी तुम्हाला या प्रसंगी देतो. स्वर्गवासी इंदिरा गांधी या देशात पंतप्रधान म्हणून काम केलं जवळजवळ चौदा वर्ष का सोळा वर्षाच्या आसपास. त्या जेव्हा पंतप्रधान होत्या ना त्यावेळेला अख्ख्या देशाला वाटायचं की या देशाच्या पंतप्रधान आहे म्हणून. वाटत होतं की नाही? आज जे पंतप्रधान आहे ना त्यांना असं वाटतं आपण देशाचे नाही गुजरातचे पंतप्रधान आहे म्हणून. खरं खोटं?
आणि या राज्यातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही हे तर गुजराती मंडळीचे दलाल म्हणून काम करताय. ज्या कारखानदारांना महाराष्ट्रात कारखाना लावायचे त्यांना गुजरातकडे घेऊन जात आहे. मला गुजरात्यांविषयी आकस नाहीये, गुजरात राज्याविषयी देखील आकस नाहीये, परंतु ज्या छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्राची आणि स्वराज्याची मूर्तवेळ रोवली त्या महाराष्ट्रातल्या जनतेचा हे जे तळतळाट घेत आहे, कदाचित महाराष्ट्रावरून जर पाहत असतील ना, त्यांच्या डोळ्यामध्ये अंगार फुलत असतील. हे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये ही भाजपा maharashtra द्रोह करते. खरं खोटं? कृपा करून असं वागू नका. या वीस तारखेला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी एक भूमिका तुम्हाला आणि मला सगळ्यांना घ्यायची आहे, ती म्हणजे या महाराष्ट्रातल्या राज्याचं, स्वराज्याचं जे निर्माते यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, हा maharashtra परत एकदा बलशाली करायचा आहे. कांदा, सोयाबीन, कापूस, शेतीमालांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उहापोह झाला. एका कार्यकर्त्याने चिठ्ठी देखील ता-, ताईंच्याकडे दिली होती की नाफेडच्या आणि एन सी एस एफच्या कांद्याच्या खरेदीमध्ये चाललेला अपहार. मागच्या वर्षी आपल्याकडे दुष्काळ होता, त्यामुळे त्याचा चटका आपल्याला बसला नाही, परंतु देवळा, कळवण, मालेगाव, बागलाण या तालुक्यामध्ये मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर कांदा होता, त्या मंडळीला मात्र यांचा चटका बसला. ही एन सी सी एफ आणि नाफेडच्या माध्यमातून जी मंडळी कांदा खरेदी करते, तर आपल्या इथले काही दलाल आहे, ती मंडळी जर एन सी सी एफचा नाफेडचा भाव मार्चमध्ये दोन हजार रुपये होतात, ही दोन नंबरचा कांदा हजार रुपयांनी खरेदी करायचे मार्केटमधनं, तोच कांदा त्यांच्या जवळच्या बगलबच्च्याच्या नावावर दोन हजार रुपयाची पावती फाडायची आणि हजार रुपयांनी कांदे खरेदी करायचे, असा यांचा धंदा आहे. ज्यावेळेला तीन हजार रुपयांना कांदा खरेदी होत होता नाफेडची आणि एन सी एफची, त्यावेळेला तोच कांदा दोन नंबरचा दोन हजार रुपयांनी खरेदी करायचा आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या नावावर तीन हजार रुपयाची पावती फाडायची. आमच्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं लुटण्याचा कार्यक्रम गेल्या तीन चार वर्षापासून काही मंडळी करते आणि तीच मंडळी परत तुमच्याकडे मत मागायला येते आणि सांगते करी टाकसू, पायी घेऊ आणि होऊन जाईल. या माणसांपासून सावध राहा हे मला तुम्हाला सांगायचं. काल चांदवड परिसरामध्ये मोटरसायकलवर साधारण नऊ अपघात झाले. किती अपघात झाले? नऊ. आणि ते सगळे कुठे जाऊन आलेले होते?
मी तुम्हाला सांगायची गरज नाही, नाना काय आणि दादा काय, एकाच माळीच्या दोन्ही बाजू आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. एक आहे गोल्डन गँग आणि दुसरी मलिदा गँग. अरे बाबांनो, तुम्ही उरलेले चार पाच दिवस दारू पाजाल, मटण खाऊ घालाल, पण घरी जाता जाता जर त्याचा ॲक्सिडेंट झाला ना तर मात्र त्याचं कुटुंब उघडं पडेल हो. असं पाप कृपा करून करू नका. मान्य आहे तुम्हाला हे पाप? सावध व्हा. हे क्षणाचे कुबेर आहे. एक क्षणभर तुम्हाला दाखवतील आणि पाच वर्ष तुम्हाला लुटतील. हे आताच गोटू बाबा सांगून गेला या ठिकाणी. पाच वर्ष तुम्हाला लुटतील ना तुमच्या तालुक्यामध्ये दगड राहील, मुरुम राहील, ना वाळू राहील. एवढे भयानक माणसं ही आहे. या याचा अभ्यास केल्याने मला आत्ताच गोटू बाबांनी दिले, याचा अभ्यास केला नाही, परंतु अशी वस्तुस्थिती आहे. मला या प्रसंगी फक्त एकच विनंती करायची आहे, माझ्या आयुष्यातली ही शेवटची निवडणूक आहे आणि माझ्याबरोबर पहिल्या दिवशीपासून, ज्या दिवशी मला उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशीपासून चांदवड तालुक्यातून नितीन आहेर आणि डॉक्टर गायकवाड साहेब प्रामाणिकपणे माझ्यावर फिरताय. त्यांच्यावर केलेला आरोप म्हणजे माझ्यावर केलेला आरोप, मी ती वैयक्तिक दुश्मनी ठरे समजेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग जर पाच वर्ष जर ज्या ज्या वेळा संधी येईल ना त्या त्यावेळा तुम्हाला ठेचल्याशिवाय राहणार नाही, देखील मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो. कारण जर ते प्रामाणिकपणे काम करताय, माझ्यासाठी हातापाया पडताय, भाषणं करतायत, कृपा करून त्यांच्यावर आरोप करू नका. आणि आरोप केले तर मग त्याचे परिणाम भोगायला देखील तयार आहे देखील या प्रसंगी सांगतो. ही येणारी निवडणूक चांदवड तालुक्याच्या राजकारणासाठी म्हणून, चांदवड तालुक्याच्या समाजकारणासाठी म्हणून केंद्रीकरण करणारी निवडणूक किंवा ध्रुवीकरण करणारी निवडणूक आहे. या वेळेला निवडून आलेला मनुष्य हा या चांदवड आणि देवळा मतदारसंघाला विकासाची दिशा देणार आहे. आणि जर परत तीच पहिली पाडे पंचावन्न जर झाले, खाया पिया कुछ नाही, गलास फोडा बाराणा, ही अवस्था तुमची आणि माझी देवळा तालुक्याची, चांदवड तालुक्याची होणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, या राज्यातल्या जनतेनं या राज्यामध्ये परिवर्तन करायचं ठरलं आहे आणि त्या परिवर्तनाच्या दिंडीमध्ये आपला देखील एक प्रतिनिधी दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पाठवला पाहिजे, ही विनंती या प्रसंगी तुम्हाला करतो आणि तुम्हाला शब्द देतो की येणारी जी पुढची विधानसभेची निवडणूक असेल ना, त्या विधानसभेच्या निवडणुकीत मी उमेदवारी करणार नाही हा शब्द देखो. जी पाच वर्ष मला मिळतील त्या पाच वर्षामध्ये एवढं चांगलं काम करून दाखवीन की जनता देखील म्हणेन हा सच्चा होता पण लुच्चा नव्हता म्हणून.
आणि कदाचित कधी ना कधी आयुष्यामध्ये, कदाचित कदाचित कधी ना कधी पाच वर्षा पाच दहा वर्षानंतर मला देखील वर जायचंय. ज्या दिवशी माझी चिता धगधगत असेल ना, तर माझ्या कामाच्या भरोशावर आणि शेतकऱ्याला केलेल्या मदतीच्या भरोशावर लोक असे म्हटले पाहिजे की खरंच जाऊ द्या, याने या माणसानं या आपल्या काळामध्ये, कार्यकाळामध्ये शेतकऱ्यांना मदत केली, सर्वसामान्यांना मदत केली आणि पाण्याचे, शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. हा मनुष्य कडवा होता पण भडवा नव्हता, ही प्रतिक्रिया त्या दिवशी म्हटली पाहिजे. असं काम करून दाखवीन, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra. आणि तो एक गोष्ट लक्षात ठेवा, जाता जाता प्रचाराच्या निमित्तानं मी सगळीकडे पोहोचतोय, फिरतोय, प्रत्येक व्यक्तीला मी भेटू शकणार नाहीये, प्रत्येक व्यक्तीला मी फोन करू शकणार नाहीये, <clears throat> भेटू शकणार नाहीये. माझ्या वतीनं तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असलेल्या प्रत्येक व्यक्तीला फोन करा आणि विनंती करा की आमच्या शिरीष कोतवाल हा मनुष्य vidhansabha मतदारसंघाला परत एकदा विकासाकडे जाऊन घेऊन जाईल. कराल तुम्ही सगळे फोन? तीन तारखेला ज्या दिवशी मतदान द्यायचंय त्या दिवशी तीन नंबर नाव आहे कोतवाल शिरीष कुमार वसंतराव, निशाणी त्या पंजाच्या समोरच्या बटन दाबा. परंतु घरी देखील सांगायला विसरू नका, नाही तर एक दिवस त्या खंडरावारच्या घरी मी गेलो, हा खंडू दादा, त्यांच्या मंडळी मला दूध घेऊन आल्या आणि मी म्हणालो काय वहिनी काय ठरलं? नाही नाही भाऊ, यावेळेला ना महाविकास आघाडीला मत द्यायचंय. म्हटलं निशाणी काय? ती बाई म्हणती तुतारी. अरे दादा, घरच्या बाईला समजून सांग की यावेळेला तुतारी नाही, यावेळेला पंजा आहे, असा आमचा दादा आहे. तर तुम्ही देखील आपल्या कुटुंबियांना सांगा की लोकसभेला तुतारी होती, विधानसभेला पंजा आहे. एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी संसदरत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची या ठिकाणी आपण आज सभा घेतली. त्याचप्रमाणे या सभेला खासदार भगरे सर, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख जयंतजी दिंडे, त्याचप्रमाणे कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर डी.